Hello, good morning. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता वाजलेले आहेत सकाळचे 6, पण सध्या दिवस मोठा आहे, त्यामुळे बघा 6 वाजले तरीसुद्धा भरपूर बाहेर उजेड दिसतोय. इथे मी पिण्यासाठी एक ग्लास पाणी कोमट करून घेतलेलं आहे. दररोज उपाशीपोटी जर आपण कोमट पाणी पिलं ना तर बघा आपलं पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे ना अशा लोकांनी तर जरूर कोमट पाणी पिऊन बघा, काही दिवसात तुमचा पित्ताचा त्रास आहे ना तो भरपूर प्रमाणात कमी होईल. आता सगळ्यात आधी मी हा बेड आवरून घेते आणि झाडू मारते. तसं तर बघा रात्री झाडू मारलेला असतो, घर स्वच्छच असतं, पण तरीसुद्धा आपण सकाळी उठल्यानंतर जर पटकन बेड आवरला आणि हलक्या हाताने जरी झाडू मारून घेतला ना घरात, तरी बघा घरात एकदम प्रसन्न आणि छान वाटतं. हे बघा मी बेडरूमच्या विंडोला ना अशा प्रकारे ग्रीन कलरचा कपडा लावून घेतलेला आहे, जेणेकरून जास्त प्रमाणात ऊन घरात येणार नाही. कारण ही जी विंडो आहे ना हॉलची आणि बेडरूमची दोन्ही पण विंडो आहेत ना त्या पश्चिमेला आहेत, त्यामुळे दुपारी 2 नंतर घरामध्ये एवढं ऊन येतं ना, खूप त्रास होतो उन्हाचा. आणि त्यामुळेच हा ग्रीन कलरचा कपडा मी विंडोला लावलेला आहे. हा मी पूर्ण पॅक केलेला नाही, तर सकाळी काढता येईल आणि दुपारी जेव्हा ऊन येईल ना तेव्हा तो खाली घेता येईल अशा प्रकारे लावलेला आहे. आता बेड आवरून झालाय, तर बघा आता मी इथे झाडू मारते. जास्त कचरा नाही आहे, पण तरीसुद्धा घर पारोसं ठेवू नये असं म्हणतात, म्हणून मी एकदा हलक्या हाताने का होईना पण घरात सकाळी झाडू मारून घेते.
सोबतच मेन डोअरच्या बाहेर जो स्पेस आहे तो सुद्धा मी स्वच्छ करून घेते.
सफाईवाल्या मावशी येतात पण त्या उशिरा येतात आणि पूजा करायची असते घरात, त्यामुळे मी स्वतःच सकाळी हा बाहेरचा स्पेस स्वच्छ करून घेते. आता आंघोळ झाली, देवपूजा झाली, त्यानंतर मी बनवणार आहे नाश्ता. आता नाश्त्याला आमच्याकडे सगळ्यात आवडता नाश्ता म्हटलं तर पोहे. नाश्त्यामध्ये रोज जरी पोहे बनवले ना तरीसुद्धा सगळे खूप आवडीने खातात. तर हे बघा कडक चहा आणि गरमागरम पोहे तयार आहेत. तुम्हीसुद्धा या नाश्ता करायला. तर आता नाश्ता झाल्यानंतर ना मी बाकीची कामं जसं की कपडे धुवायचे आहेत, फरशी पुसायची आहे, तर ती आवरून घेते. सध्या मला टिफिन द्यावे लागत नाही, त्यामुळे जेवणाची घाई नसते. दुपारी 12 नंतरच मी गरमागरम जेवण बनवते.
आता सगळी कामं आवरलेली आहेत. तर हे होतं माझं सुट्टीमधलं mornigroutine. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.